महादेवाची कथा. केदारनाथ मंदिर हे महाभारतमधील पांडवांनी निर्मित केले आहे. ते कसे आपण या छोट्या कथेमधून बघूयात. केदारनाथ मंदिर हे भगवान शंकरांचे एक हिंदू मंदिर आहे. धार्मिक ग्रंथांमध्ये उल्लेख केलेल्या महाभारत युद्धात विजय मिळवल्यानंतर पांडवांपैकी सर्वात मोठे युधिष्ठिर यांना हस्तिनापूरचा राजा म्हणून नियुक्त करण्यात आले होते. त्यानंतर युधिष्ठिराने जवळजवळ चार दशक हस्तिनापूरवर राज्य केले. या काळात एक दिवशी पाच पांडव भगवान श्रीकृष्णांसमवेत बसून महाभारत युद्धाचा आढावा घेत होते. या आढाव्यात पांडव श्रीकृष्णाला म्हणाले, हे नारायण, आम्हा भावंडावर ब्रह्महत्येसह आपल्या भावांना मारण्याचं पाप आहे. हा कलंक आमच्या माथ्यावरून कसा काढायचा? तेव्हा श्रीकृष्णाने पांडवांना सांगितले की हे खरे आहे की तुम्ही युद्ध जिंकला आहात, तरी तुम्ही आपल्या गुरु आणि बंधू बांधवांची हत्या केल्यामुळे तुम्ही पापाचे भागीदार झाला आहात. या पापांतून मुक्ती मिळणे अशक्य आहे, परंतु या पापांपासून फक्त महादेवच तुम्हाला मुक्त करू शकतात, हे पण तितकेच खरे आहे. म्हणून महादेवाच्या आश्रयाला जा. त्यानंतर श्रीकृष्ण द्वारकेला परतले. त्यानंतर पांडव पापांपासून मुक्तीसाठी चिंतेत राहू लागले आणि त्यांनी विचार केला की राजकाज सोडावं आणि महादेवाच्या शरणात जावं, म्हणजे आपल्याला मुक्ती मिळेल. दरम्यानच एक दिवस पांडवांना कळाले की वासुदेवांनी आपला देह त्याग केला आहे आणि ते आपल्या परम निवासस्थानात परतले आहेत. हे ऐकून पांडवांना सुद्धा पृथ्वीवर जगणे योग्य वाटले नाही. गुरु, पितामह आणि सखा हे सर्व रणांगणात मागे राहिले होते. आई वडील, ज्येष्ठ आणि काका विदुरही वनवासात गेले होते. नेहमीच मदत करणारे कृष्णही आता त्यांच्यासोबत नव्हते. अशा स्थितीत पांडवांनी राज्य परीक्षितच्या ताब्यात दिले आणि हस्तिनापूरला द्रौपदीसह सोडले आणि शिवच्या शोधात निघाले. हस्तिनापूर सोडल्यानंतर पाच भाऊ आणि द्रौपदी प्रथम भगवान शिवाला भेटण्यासाठी पांडव काशीला पोहोचले, पण तेथे त्यांना महादेवाची भेट झाली नाही. त्यानंतर त्यांनी इतर अनेक ठिकाणी भगवान शिवाला शोधण्याचा प्रयत्न केला, पण जिथे जिथे ते जात होते शिवजी तिथून गायब म्हणजेच निघून जात असत.
या अनुक्रमे पाच पांडव आणि द्रौपदी एक दिवस महादेवाच्या शोधात हिमालयापर्यंत आले. इकडे जेव्हा महादेवांनी या लोकांना पाहिले तेव्हा ते लपून बसले, परंतु युधिष्ठिरने इथे भगवान शिवला लपताना पाहिले. तेव्हा युधिष्ठिराने भगवान शिव यांना सांगितले की तुम्ही कितीही लपून राहिले ना तरी प्रभू, आम्ही तुम्हाला पाहिल्याशिवाय इथून जाणार नाही. आणि हे देखील मला माहिती आहे की आम्ही पाप केले आहे म्हणून तुम्ही लपून बसले आहात. युधिष्ठिराने असे म्हटल्यानंतर पांडव पुढे जाऊ लागले. त्याचवेळी त्यांच्यावर महादेवाच्या बैलाने जोरदार हल्ला केला. हे पाहून भीमाने त्याच्याशी युद्ध करण्यास सुरुवात केली. दरम्यान बैलाने आपले डोके त्या खडकांमध्ये लपवले. त्यानंतर भीमाने त्याची शेपूट खेचण्याचा प्रयत्न केला तेव्हा बैलाचे धड डोक्यापासून वेगळे झाले आणि बैलाचं धड शिवलिंगात बदललं आणि काही वेळाने तिथे शिवलिंगातून भगवान महादेव प्रकट झाले. महादेवाने पांडवांची पाप माफ केली, त्यांना आशीर्वाद दिला आणि अशा प्रकारे पांडवांना मुक्ती मिळाली. आजही या घटनेचा पुरावा केदारनाथच्या शिवलिंग म्हणून उपस्थित आहे. भगवान शिव यांना समोर पाहून पांडव त्यांच्यापुढे नतमस्तक झाले आणि त्यानंतर भगवान शिव यांनी पांडवांना स्वर्गात जाण्याचा मार्ग सांगितला आणि मग ते अंतर्ध्यान झाले. त्यानंतर पांडवांनी त्या शिवलिंगाची पूजा केली आणि आज तेच शिवलिंग केदारनाथ धाम म्हणून ओळखले जाते, कारण शिवानी स्वतः येथे पांडवांना स्वर्गात जाण्याचा मार्ग दाखवला होता. म्हणूनच हिंदू धर्मात केदारनाथ हे मोक्षस्थळ मानले जाते. अशी मान्यता आहे की जर कोणी केदारनाथ दर्शनाचा संकल्प घेऊन निघत असेल आणि जर त्या व्यक्तीचा मृत्यू तिथेच झाला तर त्याला पुन्हा जन्म घ्यावा लागत नाही, कारण त्याला तिथेच मुक्ती मिळते. खूप नशीबवान असतात ती लोक जे केदारनाथला जाऊन दर्शन घेतात. हे मंदिर भारत देशाच्या उत्तराखंड राज्यातील केदारनाथ गावात मंदाकिनी नदीच्या काठावर बांधले गेले आहे. केदारनाथ हिंदू धर्मातील सर्वात पवित्र स्थानांपैकी एक असून ते बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक तसेच पंचकेदार व छोटा धाम या तीर्थक्षेत्रांपैकी एक मानले जाते. केदारनाथ सर्व ज्योतिर्लिंगांपैकी सर्वाधिक उंचीवर असून इथे भेट देण्यासाठी केवळ पायवाट अस्तित्वात आहे.
गौरीकुंडाहून चौदा किलोमीटर लांबीचा खडतर प्रवास करूनच केदारनाथ मंदिराचे दर्शन घेता येते. हे मंदिर अक्षय तृतीया ते कार्तिक पौर्णिमा ह्या कालावधीमध्येच चालू असते व हिवाळ्यामध्ये येथील देवांच्या मूर्ती उखीमठ या स्थानावर आणल्या जातात व तिथेच पूजल्या जातात. दोन हजार तेरा साली उत्तराखंडमध्ये आलेल्या भयानक पुरामध्ये केदारनाथ गाव पूर्णपणे वाहून गेले व मंदिर परिसराचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. परंतु दगडी केदारनाथ मंदिराला मात्र धक्का पोहोचला नाही. बघा, हाच आहे आपल्या महादेवांचा महिमा. श्रावणी सोमवार असल्यामुळे आज तुमच्यासमोर ही कथा सादर केली. नक्कीच तुम्हाला आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. भगवान शिवशंकरांची कृपा तुमच्या आमच्यावर अशीच असावी अशी आपल्या शिवशंभोचरणी प्रार्थना. ओम नमः शिवाय कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करायलाही विसरू नका, जेणेकरून अशाच नवीन नवीन माहितीचे व्हिडिओ कथाच आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू शकतो. धन्यवाद. ओम नमः शिवाय.